साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोगतज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे. येवला विंचूर महामार्गावर अंगणगाव येथील शिक्षक कॉलनीजवळ स्विफ्ट डिझायर कारचा भीषण अपघात झाला असून या अपघातात तीन जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. येवला शहराजवळील अंगणगाव येथील एका गॅरेजमधील स्विफ्ट कार टेस्ट ड्राईव्हसाठी घेऊन जात असताना त्या कारवरील नियंत्रण सुटल्याने कार थेट शिक्षक कॉलनीजवळील नाल्यात जाऊन नाल्यावरील कठड्याला धडकली. अपघात एवढा भीषण होता की गाडीचा पूर्णतः चक्काचूर झाला आहे. यश पवार, संकेत कोल्हे व सनी निकम हे तीन जण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर येवल्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.